पण मला असं वाटतं की याच्यावर चुकीच्या पद्धतीचं राजकारण जे आहे हे करणं चाललंय आणि म्हणून आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही याच्यावर सांगोपांग चर्चा केली आणि आम्ही असा निर्णय केलेला आहे की त्रिभाषा सूत्राच्या संदर्भात ही भाषा कुठल्या वर्गापासून लागू करावी, ती कशा प्रकारे करावी, कुठली करावी, काय मुलांना चॉईस द्यावा याचा निर्णय करण्याकरता राज्य सरकारच्या वतीनं डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वात एक कमिटी तयार करण्यात येईल. आपण सगळे जाणता, डॉक्टर नरेंद्र जाधव साहेब प्लॅनिंग कमिशनचे मेंबर होते, कुलगुरू होते, शिक्षण तज्ज्ञ म्हणून त्यांना आपण ओळखतो. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वामध्ये एक समिती या ठिकाणी तयार केली जाईल. त्यात काही सदस्य अजून असतील, त्यांची नावं लवकरच घोषित केली जातील आणि या समितीचा रिपोर्ट आल्यानंतरच त्रिभाषा सूत्र त्या रिपोर्टच्या आधारावर या ठिकाणी लागू केलं जाईल. आणि म्हणून सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि सतरा जून दोन हजार पंचवीस हे दोन्ही शासन निर्णय आम्ही रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे दोन्ही शासन निर्णय या ठिकाणी रद्द आम्ही करतो आणि ही नव्याने समिती तयार करतो. ही समिती त्रिभाषा सूत्राच्या संदर्भातलं सगळं सूत्र माशेलकर कमिटीच्या अहवालाचा अभ्यास करेल. ज्या लोकांचं याच्यावर दुमत आहे त्यांचंही म्हणणं ऐकून घेईल आणि त्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांच्या हिताचा काय निर्णय आहे तो निर्णय या कमिटीच्या माध्यमातून येईल आणि मग तो राज्य सरकार स्वीकारेल आणि त्यानुसार पुढची कारवाई केली जाईल. अशा प्रकारचा निर्णय आज आम्ही मंत्रिमंडळामध्ये घेतलेला आहे. आमच्याकरता मराठी आणि मराठी मुलगा किंवा विद्यार्थी हा महत्वाचा आहे. आमची नीती मराठी केंद्रित असेल, आमची नीती ही मराठी, आमचा जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थी केंद्रित अशा प्रकारची आमची नीती असेल. याच्यामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारचं राजकारण जे आहे ते राजकारण करायचं नाही आहे.
परंतु आमची भूमिका स्पष्ट आहे, मराठीला प्राधान्य, मराठी सक्तीची, हिंदी सक्तीची नाही. आणि हे आता जे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले, दोन्ही जी आर जे रद्द आम्ही केले, आता जो काही निर्णय आहे तो स्थगित केला आहे. आणि हे जे आता आपले जाधव, डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या यांची समिती जी आहे त्याच्यात आणखी
डॉक्टर नरेंद्र जाधव.
आता अगोदरच्या समितीमध्ये काही नावं आहेत ती तुम्ही त्याच्यावर मी बोलू इच्छित नाही, परंतु मुलांच्या हिताचा निर्णय, विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय या ठिकाणी घेण्यात यावा अशा प्रकारचा आपला आपली सरकारची भूमिका आहे. आणि आपला विद्यार्थी कुठेही मागे पडू नये हीच भूमिका प्रामाणिकपणे आहे. आणि त्यामुळे आम्ही कुठला इगो ठेवलेला नाही. ते जेव्हा सुरुवातीला अनिवार्य होतं तेव्हा चर्चा झाली, अनिवार्य शब्द ताबडतोब आपण काढून टाकला. आणि त्यामुळे कुठल्याही या शैक्षणिक क्षेत्रामध्ये सरकारला कुठलाही कुठलीही अडे आडमुठेपणाची भूमिका सरकार घेत घेणार नाही, घेतली नाही. आणि अहंकार तर आमच्याकडे बिलकुल नाही, इगो आम्ही कुठलाही निर्णय रेटून नेणार नाही. आता त्या अहंकाराच्या भाषेमध्ये मी काही जात नाही, ते तुम्हाला माहित आहे. आणि त्यामुळे या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला निर्णय जो आहे, माझी आमची त्यांची चर्चाही झाली, आता कॅबिनेटमध्येही चर्चा झाली. आणि लोकभावना जी आहे, जनभावनेचा आदर करणारे आम्ही लोक आहोत. हे सर्वसामान्य माणसाचं सरकार आम्ही नेहमी म्हणतो आणि म्हणून जनभावना त्याचा आदर करणं हे आमचं काम आहे. पूर्वी आमच्या महायुतीचं सरकार यायच्या पूर्वी काय काय जनभावना, काय काय आदर केले, सन्मान केले आणि काय काय भूमिका स्वतःच्या पुढे रेटण्याचं काम केलं, त्यामुळे राज्याला किती मागे नेण्याचं काम केलं हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे, त्यामध्ये मी जात नाही. पण जो निर्णय आज मुख्यमंत्री महोदयांनी घेतलाय तो महाराष्ट्राच्या आणि विद्यार्थ्यांच्या, मराठीच्या आणि सर्वच विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय आहे. आणि मला वाटतं याच्यातून चांगला आउटपुट मिळेल आणि यामध्ये शेवटी ही मुलं जी आहेत आपल्या देशाचं भवितव्य आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर त्यांना जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे त्यांच्या शैक्षणिक आयुष्यामध्ये. हीच भूमिका सरकारची आहे, आमची कुठलीही दुसरी भूमिका नाही. आणि मराठीची गळचेपी तर म्हणजे जे आता मगाशी म्हणालो मी चोराच्या उलट्या बोंबा, ते याच्यासाठीच की त्याचे अनेक उदाहरणं आहेत, पण मी आज ते देऊ इच्छित नाही. मी वेगळेपणाने ती सांगेन, सभागृहामध्ये देऊ.
सभागृहात.
एकंदरीतच आता रद्दच निर्णय तो जी आर करण्यात आलेला असल्यामुळं कारण असताना आता मुंबईतल्या मराठी माणसाला वेठीस धरून मोर्चा काढायचं काही कारण नाही. आता तो मोर्चा रद्द करण्यात यावा असं आव्हान मी त्यांना या हो ना, ज्या कारणाकरता मोर्चा होता ते रद्दच झालेलं ना बाबा, मग कशाला वेठीस धरायचं, तुम्हाला त्रास.